निमंत्रणाला मान देऊन आपल्या औशाचे एपीआय श्री रजतवाड साहेब यांचं या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आगमन झालेलं आहे. मी आगाराच्या वतीने त्यांचं शब्दसुमनाने स्वागत करतो व आपल्या आगाराच्या आगार व्यवस्थापकांना विनंती करतो की त्यांनी एपीआय श्री रजतवाड साहेब यांचा सत्कार करायचा आहे. या ठिकाणी औसा आगार शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने आपल्या आगाराचे आगार व्यवस्थापक श्री स्वामी साहेब, औशाचे एपीआय श्री सुनीलजी रजतवाड साहेब यांचा सत्कार या ठिकाणी करत आहे. क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर छत्रपती shiwaji maharaj की जय. भवानी. या ठिकाणी रजतवाड साहेबांनी आपल्या आग्रहाला निमंत्रणाला मान देऊन आलेले आहेत. त्यांचं मी शब्द सुमनाने स्वागत करतो व त्यांना विनंती करतो आपण स्थानापन्न व्हायचं.
मुकेश.
या ठिकाणी मुकेश कांबळे यांना विनंती करतो त्यांनी आपले शिवविचार व्यक्त करावे.
छत्रपती shiwajimaharaj की छत्रपती, जरा मोठ्यानं म्हणा, छत्रपती shiwaji maharaj की, आदर्श पुत्र छत्रपती संभाजी महाराज की, आदर्श माता राजमाता आऊसाहेब जिजाऊंचा
जय असो.
शिवभक्त म्हणलं की अंगामध्ये एक उत्साह, एक जोश, एक कडक भूमिका लागते. आपण कट्टर शिवभक्त आहोत, त्यामुळे परत एकदा छत्रपती shiwaji maharaj की. जो पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. जो पासष्ट किलोची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. जो दोन हजार सैनिकाशी एकटा लढतो त्याचं नाव बाजी. जो दोन हजार सैनिकाशी एकटा लढतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूंशी लढतो त्याचं नाव ता-, तानाजी. घोडा आठ तासामध्ये दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी. शत्रूंच्या छावणीत जाऊन शत्रूंच्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी. निधड्या छातीनं ढाण्या वाघाला समोर जा-, सामोरे जाऊन वाघाला उभा फाडितो त्याचं नाव धर्मवीर संभाजी. आणि या सर्वांना सोबत घेऊन स्वराज्याच्या नंदनवनाचे तोरण बांधतो त्याचं नाव छत्रपती शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराजांची एकशे ती-, सॉरी तीनशे पंच्याण्णववी जयंती जन्म शिवजन्मोत्सव आज मोठ्या थाटामाटानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होतोय. त्याचाच एक भाग म्हणून प्रतिवर्षीप्रमाणे आपण ह्याही वर्षी तेवढ्याच जोशानं तेवढ्याच उमेदीनं हा उत्सव या ठिकाणी साजरा करतो आहोत. या जयंती कमिटीच्या उत्साहाला मान देऊन आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आपल्या आगाराचे लाडके आगार व्यवस्थापक स्वामी सर, आपल्या विभागाचे पालक अधिकारी वागदरीकर साहेब, आपल्या आगाराचे लाडके ए डब्ल्यू एस साहेब, आत्ताच या ठिकाणी अतिशय आजचा पूर्ण प्रशासनाचा कंट्रोल करण्याचा दिवस असताना सुद्धा वेळातला वेळ काढून या ठिकाणी रजत वाट साहेबांनी आपल्याला वेळ दिला, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन. माता जिजाऊ जिजाऊच्या रूपामध्ये या ठिकाणी आमच्या सोमवंशी मॅडम आहेत, आगाराचे पिटले साहेब आहेत, या सर्वांच्या परवानगीने मी या ठिकाणी अवघ्या पाच मिनिटांमध्ये माझं मनोगत व्यक्त करणार आहे. माता जिजाऊला बघून मला एक ओळ आठवली, जिच्या कुशीमध्ये या महाराष्ट्राचं देखणं नेतृत्व आणि कर्तृत्व घडलं असं जगातलं सगळ्यात वंदनीय मातृत्व म्हणजे मासाहेब जिजाऊ. त्या मासाहेबाला सुद्धा वंदन. मित्रांनो, आपल्या शिवजन्म उत्सव समितीच्या वतीनं शिवजन्म उत्सव साजरा करत असताना आपल्याला फक्त डॉल मग त्या बारक्या छोटीनं सांगितलं डॉल्बी नाच डॉल्बीवर नाचायचं नाही किंवा आपल्याला एक वेगळा आनंद साजरा करायचा नाही, तर याच्यामधून आपल्याला शिवविचार आपल्या मनावर कसे रुजतील याचा विचार करायचा आहे. आपण प्रत्येक महापुरुषाला जाती धर्मामध्ये वाटून घेण्याचं काम केलं सर. हा महापुरुष या जातीचा, हा महापुरुष या जातीचा, आणि या महापुरुषांच्या विचाराची खोली बाजूला ठेवून आपण त्यांना जाती धर्मामध्ये अडकवण्याचं काम केलं आणि इथंच आपण खऱ्या अर्थानं महापुरुषांच्या विचाराची होळी करण्याचं काम केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणलं की बौद्धांचे, छत्रपती shiwajimaharaj म्हणलं की मराठ्यांचे, अण्णाभाऊ साठे म्हटलं की मातंगाचे, असे वेगवेगळ्या धर्मामध्ये आपण वेगवेगळ्या सर्व महापुरुषांना बांधण्याचं काम केलं. आणि हे सर्व महापुरुषा बांधण्याचं काम करत असताना या महापुरुषांचा विचार घेण्याऐवजी आपण महापुरुषांचे मोठे मोठाले पुतळे आदर्श म्हणून आपण चौका चौकात गावागावामध्ये बांधण्याचं काम केलं. आणि हेच पुतळे हेच आदर्श घेत असताना आपण त्यांच्याकडे बघत असताना आपण करलेले करलेले कृत्य बघून कधी कधी ह्या महापुरुषांना एक विचार पडतो. आता मी कथा सांगणार आहे, काल्पनिक कथा आहे, पण अगदी वास्तविकतेला स्पर्श करणारी कथा आहे. गावागावामध्ये चौका चौकामध्ये आपण जे महापुरुषांचे पुतळे उभा केले, ते महापुरुषांचे पुतळे संध्याकाळी सगळेजण एकत्र आले. सगळेजण विचार करू लागले की आपण केलेले काम आणि ह्या आपल्या अनुयायांनी केलेलं अनुकरण याच्यामध्ये काय फरक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा संध्याकाळच्या वेळेस पहिल्यांदा बाहेर आला. छत्रपती shiwajimaharaj इतर गावात त्या चौकातल्या सर्व महापुरुषांना बोलू लागले. कथा काल्पनिक आहे. त्या सगळ्या महापुरुषांना बोलू लागले, मी तर अठरा पगड जाती धर्मातल्या लोकांना सोबत घेऊन हे स्वराज्य निर्माण केलं, परंतु मला फक्त मराठा लोक मराठा समाजातल्या माझ्या काही मावळ्यांनी इतर समाजापर्यंत न जाऊ देता मराठा समाजापुरतच बंदिस्त ठेवलं, मला फक्त मराठ्यांपुरताच केलं. महात्मा फुलेंचा पुतळा पुढे आला. महात्मा फु महात्मा फुले म्हणू लागले, मला तर फक्त माळ्यांनीच वाटून घेतलं, माळ्यांच्या पलीकडे मी तर पोहोचलोच नाही. हे करत असताना छत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पुढे येतो. बाबासाहेब म्हणतात, मी तर अठरा पगड जाती धर्मातल्या लोकांना एकत्र घेऊन एकत्र गुणागोविंदांना आणता येईल हे सगळं करण्या करून एक भारतीय संविधान दिलं, फक्त मला इथल्या बौद्ध धर्मातल्या लोकांनी स्वीकारलं, मी बाकीच्यांचा होऊच शकलो नाही. लोकमान्य टिळकांचा पुतळा पुढे येतो, मी तर ब्राह्मणाचाच झालो. हे सगळं करत असताना महात्मा गांधीजींचा पुतळा काठी टेकवत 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 सगळ्यांच्या पुढे येतो आणि म्हणतो, बाबानो तुम्हाला तर कुठली तरी जात भेटली, कुठला तर धर्म भेटला, कुठला तरी पंथ भेटला, मला तर काहीच भेटलं नाही, मी फक्त इथल्या शासकीय भिंतीच्या खिळ्यावर लटकून राहिलो. अशी परिस्थिती आज महापुरुषांना आपल्याबद्दल वाटू नये यासाठी आपणाला एक आदर्श विचार, शिवप्रेमीचं अनुकरण हे करण्याची खरं गरज आहे. मित्रांनो, पाच मिनिटं बोलतो. शाहू फुले आंबेडकर म्हणलं की एक वेगळी विचारधारा आपल्या समोर सांगितली जाते. शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून आज आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी बोलतात, वेगवेगळ्या ठिकाणी ऐकलं जातं. ही सर्व महापुरुष आता सांगितल्याप्रमाणे प्रत्येक जण वेगवेगळ्या जातीचे, वेगवेगळ्या धर्माचे, वेगवेगळ्या पंथांचे होती. परंतु प्रत्येकाचं जर आपण कार्य बघितलं तर प्रत्येकाचं कार्य हे एकच आहे, फक्त आणि फक्त मानव विकास, इथे जातीय निर्मूलन नष्ट करणे, याच्या पलीकडे कोणीही काम केलेलं नाही. फक्त तुम्ही आणि आम्ही आपल्या स्वार्थासाठी त्यांना वाटून घेण्याचं काम केलेलं आहे. आपण बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी संत तुकाराम महाराजांना गुरु मानलंय, महात्मा फुल्यांनी छत्रपती शिव छत्रपती शिवरायांना गुरु मानलेला आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुलेंना गुरु मानले. ही सगळी साखळी एकावर एक, एकावर एक, एकावर एक डिपेंड आहे. तरी पण आपण आपल्या स्वार्थासाठी, आपल्या जातीय राजकारणासाठी याचा उपयोग करत करत असतो. मित्रांनो, शिवराय शाहू फुले आंबेडकर हे सांगत असताना, छत्रपतींचा विचार समाजामध्ये रुजवत असताना छत्रपतींची पहिली समाधी हुडकून काढण्याचं काम कोण केलं असेल तर महात्मा फुलेंनी केलं. महात्मा फुलेंनी छत्रपती शिवरायांची समाधी हुडकून काढून छत्रपती शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार केला. छत्रपती शिवाजी महाराज समाजाला समजावून सांगितलं, तर त्याचप्रमाणे महात्मा फुलेंची समाधी हुडकून काढण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाशिक या ठिकाणी केलं आणि नाशिकमध्ये पहिला पुतळा महात्मा फुलेंचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जिवंतपणी पुतळा बांधण्याचं काम मराठा समाजातील भाई माधवराव बागल कोल्हापूरचे यांनी जिवंतपणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा कोल्हापूर या ठिकाणी बांधला. ही सर्व महापुरुष एका विचाराची होती, एका विचारावर चालणारी महापुरुष होती, एका विचाराने प्रेरित झालेली महापुरुष होती. परंतु आज आपण समाजामध्ये वावरत असताना आपल्या स्वार्थासाठी यांचा वापर चुकीच्या पद्धतीने करू नये. शिवजयंतीच्या निमित्तानं आपण ही एक प्रतिज्ञा करूया की छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं जनतेचं स्वराज्य, रयतेचं स्वराज्य, त्या जनतेच्या रयतेच्या स्वराज्यामध्ये ज्याप्रमाणे इतर समाजातल्या लोकांना वागणूक दिली जात होती त्याचप्रमाणे आपल्याकडून, शिवभक्ताकडून, भीमभक्ताकडून कुठल्याही समाजामध्ये दरी निर्माण होणार नाही, एखादा विपरीत परिणाम होणार नाही, याची सुद्धा आपण काळजी या ठिकाणी घ्यायचं आहे. बाबासाहेब आंबेडकर कुठल्याही पत्रलेखनाची सुरुवात करत असताना जय शिवराय म्हटल्याशिवाय पत्रलेखनाची सुरुवात करत नव्हते. आपल्याला जय शिवराय ही घोषणा जर कोण देण्याचं काम केलं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. बाबासाहेबांना एकदा एकू सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास ला आपण भारतीय राज्यघटना स्वीकारली. भारतीय राज्यघटना स्वीकारल्यानंतर पार्लमेंटमध्ये एकाने प्रश्न विचारला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, डॉक्टर भीमराव, तुम्ही इतक्या मोठ्या भारताला इतकं मोठं संविधान दिलं, अठरा पगड जाती धर्माला एका संविधानामध्ये बांधून ठेवलं, ही प्रेरणा, ही जिद्द तुम्हाला कशी भेटली? तुम्ही कुठून हे सगळं शिकलात किंवा कुठून हे तुम्हाला कसं तुम्ही मॅनेज केलात? त्यावेळेस बाबासाहेबांनी दिलेलं त्या ग्रस्ताला उत्तर अतिशय समर्पक आहे. बाबासाहेब म्हणतात, मी ज्या वेळेस अठरा पगड जाती धर्माला एकत्र बांधण्याचं संविधान तयार करत होतो त्यावेळेस माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांनी जनतेचं रयतेचं स्वराज्य निर्माण केलं होतं. जनतेच्या रयतेच्या स्वराज्याची संकल्पना माझ्या डोळ्यासमोर होती. ज्याप्रमाणे जन छत्रपती शिवाजी महाराजांनी लोकप्रशासन त्यावेळेस चालवलं, लोकतंत्र त्यावेळेस चालवलं, ते लोकतंत्र माझ्या डोळ्यासमोर होतं. तेच लोकतंत्र डोळ्यासमोर ठेवून मी राज्यघटना तयार केली. अशा एक नाही असंख्य उदाहरणं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलचे आपल्याला देता येतील. परंतु हे करत असताना एक शेर आठवतो की मराठ्यांनी वाटून घेतलंय जिजाऊंच्या शिवरायांना, मराठ्यांनी वाटून घेतलंय जिजाऊंच्या शिवरायाला, दलितांनी बांधून ठेवले फक्त रमाईच्या भीमरायाला, दलितांनी बांधून ठेवले रमाईच्या भीमरायाला, अहिल्यादेवी फक्त आमची धनगरांनीच गायली गाणी, अहिल्यादेवी आमची फक्त धनगरांनीच गायली गाणी, ज्योतिबाला न्यायला गोळा झाले साळी माळी कोळी, ज्योतिबाला न्यायला गोळा झाले साळी माळी कोळी. आणि इथंच महापुरुषाच्या विचाराची आपण खऱ्या अर्थाने केली बघा होळी, खऱ्या अर्थाने केली बघा होळी. एक अजून एक छोटं उदाहरण सांगतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात आहे. सांगण्याचं तात्पर्य कसं आहे, हे सर्व महापुरुष वेगवेगळ्या जातीच्या धर्माचे आहेत, पण सर्वांचं काम एकच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेल्या रयतेच्या स्वराज्याची संकल्पना सर्वजण घेऊन कसे काम केलात. साताऱ्याला ज्यावेळेस रयत शिक्षण संस्थेची स्थापना झाली सर, कर्मवीर भाऊराव पाटील पाटील यांनी रयत शिक्षण रयत शिक्षण संस्थेची स्थापना सातारा या ठिकाणाहून केली. रयत शिक्षण संस्थाची स्थापना करत असताना एकमेव उद्देश होता कर्मवीर भाऊराव पाटलांचा, जो ते म्हणायचे जोपर्यंत इथले बहुजनांच्या आणि मराठ्यांची मुलं शाळा शिकून अधिकारी होऊन इथल्या प्रस्थापितांच्या छताडावर थया थया नाचणार नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. म्हणून त्यांनी त्या दिवसापासून पायात चप्पल न घालण्याचा सुद्धा पण त्यावेळेस त्यांनी केला आणि जातीय निर्मूलन करण्याचं सुद्धा काम त्यावेळेस त्यांनी केलेलं होतं. हे करत असताना अं, कर्मवीर भाऊराव पाटलांना अनेक अडचणी आल्या. काम एखादं काम जर आपण करत असो तर विघ्न घालणारे लोक समाजामध्ये भरपूर असतात. त्याचप्रमाणे त्यावेळेमध्ये सुद्धा कर्मवीर भाऊराव पाटलांना अनंत अडचणीला सामोरे जावं लागलं. तत्कालीन प्रांत सरकारनं छत्र कर्मवीर भाऊराव पाटलांच्या रयत शिक्षण संस्थेचं अनुदान बंद केलं. रयत शिक्षण संस्थेचं अनुदान बंद करण्यापाठीमागचा एकच उद्देश होता की इथले मराठ्यांची मुलं शिकली नाही पाहिजे, इथले बहुजनांची मुलं पुढे गेली नाही पाहिजे. हा प्रमुख उद्देश घेऊन त्या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेचं अनुदान बंद करण्यात आलं. परंतु कर्मवीर भाऊराव पाटील त्या ठिकाणी थांबले नाहीत. कर्मवीर भाऊराव पाटील गावोगावी जायचे, खेडोपाडी जायचे, एक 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 रुपया जमा करायचे, रयत शिक्षण संस्था चालवायचे, बहुजनांची मुलं अधिकारी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये घडवत होते. हे सगळे घडत असताना ही ही बातमी मुंबईमध्ये राहणाऱ्या एका शेठजी सावकाराला कळाली.
रयत शिक्षण संस्था अडचणीत आहे, आपल्याला मदत केली पाहिजे. म्हणून तो सावकार त्या ठिकाणी साताऱ्याला जातो आणि भाऊ कर्मवीर भाऊराव पाटलाला म्हणतो, भाऊराव तुम्ही घाबरू नका, तुमची बंद पडत आलेली रयत शिक्षण संस्था मी चालू करतो, फक्त तुम्ही एकच करा. तो सावकार बलाढ्य होता, धनवान होता, तुम्हाला लागत तेवढे पैसे मी देतो म्हणला. आणि कर्मवीर भाऊराव पाटलाला म्हणाला, भाऊराव तुम्हाला लागेल तेवढी मी मदत करतो, लागेल तेवढा पैसा देतो, तुम्ही फक्त एकच करा, तुम्ही जी महाविद्यालयाला छत्रपती शिवरायांचं नाव दिलेलं आहे ते नाव काढा आणि माझ्या बापाचं नाव टाका. त्यावेळेस भाऊराव कार उठले, कडाडले, खबरदार म्हणले, मी एक वेळ जन्म दिलेल्या माझ्या बापाचं नाव बदलीन, पण महाविद्यालयाला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कदापिही बदलणार नाही. ही भूमिका त्यावेळेमध्ये छत्रपतींच्या विचाराची होती. आज तर आपण एकविसाव्या शतकामध्ये वावरत आहोत, अत्याधुनिक तंत्र आपल्या पाशी आहेत, वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला शिवविचार करतात. त्यावेळेस प्रसार माध्यमाची वेगवेगळी साधनं नव्हती, तरी लोकांनी फक्त ऐकून महाराजांची पराक्रम ऐकून लोक एवढे प्रेरित झाले होते. म्हणून जाता जाता फक्त शेवटला एवढं म्हणतो, आपल्या हातून कुठेतरी देशसेवा घडावी. ऑलरेडी आपण आता सर असतील, आपण असतील, एक लोकसेवेच्या माध्यमातून देशसेवा करतच आहोत. प्रत्यक्ष वेळेसच देशसेवा केलेल्या बॉर्डरवर जाऊनच करावी अशी का नसते. काही जण तळ्यात करतात, काही जण मळ्यात करतात, काही जण घरात करतात, काही जण बाहेर करतात. त्या प्रकारे आपली ही एक लोकसेवा वेगळ्या पद्धतीने कसं करता येईल म्हणून एक शेवटला शेर म्हणतो आणि मी या ठिकाणी थांबतो. हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला, हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला, रोखाते लावा देशाच्या प्रगतीला. अरे बंद करा हा निरर्थक उन्माद सारा, त्याने होतो आपलाच घात, त्याने होतो आपलाच घात. हे सामर्थ्य ना जाओ महाराजांचे व्यर्थ, हे सामर्थ्य ना जाओ महाराजांचे व्यर्थ, याला काहीसा अर्थ येऊ द्या रे, हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या रे. या ठिकाणी मला तुम्ही बोलण्याची संधी दिली. आगाराच्या वतीनं मी अतिशय थोड्या शब्दामध्ये शिवजयंतीचं मनोगत व्यक्त केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद मुकेश. आपण आगारच्या वतीने अगदी थोडक्या शब्दात म्हटलं तर महापुरुषांना डोक्यावर घेण्यापेक्षा डोक्यात कसं घेता येईल असे विचार आपण मांडले आहेत. आपले खूप खूप धन्यवाद.